आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरे गटाला मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांचे समर्थक आणि नवी मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मनोहर मढवी उर्फ एम के यांना ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शनिवारी खंडणी प्रकरणात अटक केली आहे. कळव्यातील एका केबल व्यावसायिकाकडून अडीच लाखांची खंडणी घेताना पोलिसांनी मढवी यांना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे ठाणे आणि नवी मुंबई शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून ही कारवाई ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेनेतील उठावानंतर ठाणे जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ दिली, तर राजन विचारे यांच्यासह नवी मुंबईतील माजी नगरसेवक मनोहर मढवी यांनी उद्धव ठाकरे यांना समर्थन दिलं. माजी नगरसेवक मनोहर मढवी हे नवी मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांचे समर्थक म्हणूनही ते ओळखले जातात. ठाणे लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून वीस मे रोजी मतदान होणार आहे. सहा मे पासून प्रचाराचा जोर वाढणार असल्याचं बोललं जात आहे. असं असताना मनोहर मढवी यांना अडीच लाखांची खंडणी घेताना ठाणे पोलिसांनी रंगेहात पकडल्याने मोठी खळबळ उडाली असून त्यांची अटक ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. कळव्यातील एका केबल व्यावसायिकाकडे मढवी यांनी अडीच लाखांची खंडणी मागितली होती. त्यापैकी दीड लाख रुपये त्यांनी शुक्रवारी घेतले होते, तर एक लाख रुपये शनिवारी देण्यास सांगितलं होतं. याबाबत केबल व्यावसायिकाने ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेकडे तक्रार केली होती. दरम्यान मढवी यांनी केबल व्यावसायिकाला एक लाख रुपये घेऊन ऐरोली येथील कार्यालयात बोलावलं होतं. तिथे ठाणे पोलिसांच्या पथकाने सापळा लावून मढवी यांना एका लाखांची खंडणी घेताना रंगेहात पकडले. अशी माहिती ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या विशेष कृती दलाचे प्रमुख सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांनी दिली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.